श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा संदेश स्वामींच्या भक्तांसाठीच आहे, जे स्वामींची मनापासनं एकनिष्ठेपणाने भक्ती करतात. हा संदेश खूपच मोठा होणार आहे, म्हणून हा संदेश तुम्हाला मनापासून ऐकायचा आहे. या संदेशाकडं चुकूनही दुर्लक्ष करू नको, नाहीतर खूपच मोठी चुकी घडेल. हा संदेश साधा समजू नको. या संदेशाचे पुढचे येणारे 5 मिनिटं तुझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. हा संदेश ऐकल्यानंतर खूपच मोठा चमत्कार घडेल. हा संदेश फक्त 2 मिनिटं मनापासून ऐक. हा संदेश खूपच मोठा आहे, तर एकनिष्ठेपणाने हा संदेश ऐक. हा संदेश आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. स्वामी सांगतात, प्रामाणिकपणाने प्रयत्न कर. कोणीही तुला वाईट बोललं त्याला काहीही बोलू नको. तुम्ही चांगले कर्म करा, फळाची चिंता तुम्ही करू नका. वेळ आली की तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ भेटणारच आहे. म्हणून स्वामी म्हणतात, नेहमी कर्म चांगले करा. या जन्मात कमवलेलं पुण्य पुढच्या जन्मी कमी पडणार नाही. जे तुम्हाला वाईट बोलताय त्यांचे कर्म त्यांना भोगावेच लागतील. तुमचं कोणी वाईट करतंय हे त्याचे कर्म आणि तुम्ही कोणाचंच वाईट करणार नाही हे तुमचा धर्म. श्री स्वामी समर्थ. स्वामी अजून सांगतात का, कोणी अडचणीत दिसलं तर त्याला मदत कर, कारण तुझ्या अडचणीमध्ये तो देव कोणत्या रूपामध्ये येईन सांगता येत नाही. म्हणून नेहमी प्रत्येकाला मदत कर. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.